सध्या कोकणात मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस कोसळत असून समुद्रही खवळलेला आहे. वादळी वारे, खवळलेला समुद्र आणि मुसळधार पाऊस यांमुळे समुद्रकिनारे धोकादायक झालेत. मात्र शनिवारी गणपतीपुळे समुद्रकिनारी पर्यटक मोठ्या प्रमाणात समुद्रात उतरले होते. गणपतीपुळ्यात समुद्रात बुडण्याच्या अनेक दुर्घटना घडल्या आहेत. बुडणाऱ्या पर्यटकांना वाचवण्याचे काम सुरक्षा रक्षक आणि साहसी समुद्र खेळ चालवणारे तरुण करत असतात. परंतु सध्या पावसामुळे समुद्र साहसी खेळ बंद ठेवण्यात आलेत. मात्र खवळलेल्या समुद्रात आजही पर्यटक मोठ्या प्रमाणावर जात असल्याने मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता निर्माण झालीय. पर्यटकांना खवळलेल्या समुद्रात जाण्यापासून रोखण्याचे काम ग्रामपंचायतीने आणि पोलिसांनी करणे आवश्यक आहे. परंतु ते तसे न झाल्याने हे पर्यटक मोठ्या प्रमाणावर भर समुद्रात पोहण्यासाठी उतरतायत.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.